मित्रांनो, चिंता जाळी चिता म्हणजे काय? जर तुम्ही दिवसभर चिंता करता, चिंता समान चिता, ठीक आहे. जसं आपल्याला प्रत्येकाच्या आयुष्यात स्ट्रेस, फ्रस्ट्रेशन भरपूर आहे. कोणाचं जॉबचं आहे, कोणाचं किंवा घरचं आहे, घरील कामाचं आहे किंवा संसाराचं आहे, महागाईचं आहे, पॉलिटिक्स आहे, बहुतेक गोष्टी आहेत. आपल्या आपण प्रत्येकजण रंजले गांजलेले आहोत, त्रासलेले आहोत, ठीक आहे, या स्ट्रेसमुळे, या फ्रस्ट्रेशनमुळे. प्रत्येकाचे काही काही वेगवेगळे स्ट्रेस, चिंता जे काही असेल. पण जर तुम्ही चिंता करत राहाल ना आयुष्यभर, तर तुम्हाला ती चिंता तुमची चिता म्हणून तिळतिळ जळत असते. तिळतिळ तुम्हाला ती तुमच्यामध्ये राग, द्वेष उत्पन्न करत असते आणि तुम्ही जळत राहता आतमधून तुमच्या चिंतेने, तुमच्या जसं की द्वेष, निंदा यामध्ये तुम्ही जे काय असेल यामध्ये तुम्ही जळत राहता. सो या गोष्टींपासून जर तुम्हाला दूर राहायचं असेल तर तुम्हाला थोडीशी भक्तिमार्ग किंवा देवाकडील जे काय तुम्ही नामस्मरण वगैरे करता त्या तुम्ही करायला हवं. कारण जर त्याचमुळे तुम्हाला तुमची दैविक आस्था वाढू शकते आणि चिंता तुमची दूर होऊ शकते. जर चिंता दूर झाली तर तुम्ही चितेच्या जवळ तेवढं लगेच नाही जाणार. प्रत्येकाला जायचंच आहे आज न उद्या, पण लगेच जाणार नाही. सो चिंता कमी करा.